शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आपल्या शेतामध्ये पट्टीपास करायची आहे, त्याचबरोबर रोटर करायचं आहे आणि आपल्याकडे बैलजोडीची समस्या आहे, तर त्यासाठी आपल्याला आधुनिक शेतीकडे वळणे फार गरजेचे आहे. त्यासाठी डी फार्म टूल्स कंपनीने आपल्या येथे दोन प्रोडक्ट, जे दोन मॉडेल आहे पॉवर विडरचे, ते लॉन्च केलेले आहेत. त्यामध्ये एक मॉडेल जो आहे तो D756 आणि दुसरा जो मॉडेल आहे DS755. तर या दोन मॉडेलमध्ये काय काय वैशिष्ट्य आहे, याची काय काय पद्धतीचं, हे कशा पद्धतीचं काम करते, त्याचबरोबर याची किंमत किती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सबसिडीमध्ये मॉडेल आहेत का, या संपूर्ण गोष्टीची माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यासाठी आपल्यासोबत जुळलेले आहे डी फार्म टूल्स कंपनीचे संचालक श्री सौरभ सर. सौरभ सरचं स्वागत सर.
नमस्कार नमस्कार सर,
सर नमस्कार सर, आपलं Helping Farmer या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
धन्यवाद.
मागच्या वर्षी सर मी तुमच्या इथून एक मॉडेल नेला होता सप्टेंबर महिन्यामध्ये, तो होता D756, परंतु त्या मॉडेलला शॉकअप नव्हते.
जी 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 बरोबर बरोबर जी हा हा
आता मी बघायला आलो की या मॉडेलला शॉकअप आहे आणि यामध्ये आणखी काय काय फीचर्स आहे हे देखील बघण्यासाठी आलो आहे.
जी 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 बिलकुल बिलकुल बिलकुल, नक्कीच नक्कीच.
त्याची माहिती आम्हाला शेतकऱ्यांना द्या नक्की.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, आमच्याकडे आता दोन नवीन मॉडेल आहे डी फार्मचे. पहिला मॉडेल आहे D756, ज्याच्यामध्ये आपण शॉकअप लावलेले आहेत, आणि दुसरा एक मॉडेल आहे डी फार्मचा DS755, ज्याच्यात आपण होंडाचं इंजिन लावलेलं आहे. तर आपण ह्या मॉडेलपासून सुरुवात करूया. ह्या मॉडेलमध्ये आपण 7 हॉर्स पॉवरचं पेट्रोलने चालणारं इंजिन आपण याच्यात बसवलेलं आहे. त्यानंतर इथे बघा, इकडे तुम्ही मागे पाहू शकता दोन शॉकअप लावलेले आहे आपण याच्यामध्ये.
जवळ आहे ना,
हे जे शॉकअप आहेत ना मित्रांनो, हे शॉकअप आपण काढूही शकतो, रिमूव्हेबल शॉकअप आहेत हे. जर आपल्याला काही पीटीओ शाफ्टमध्ये जर काही अटॅचमेंट लावायचे, तुम्ही हे काढून पीटीओ शाफ्टमध्ये काही फवारणी अटॅचमेंट वगैरे जे काही आहे ते लावू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट, हा जो हिच आहे हा एकदम हेवी हिच केलेला आहे. आता ह्या हेवी करण्याचा मागचा उद्देश काय, बरेचदा काय होते, जेव्हा आपण मागे अटॅचमेंट लावतो, अटॅचमेंट लावल्याच्या नंतर जेव्हा आपण शेतीमध्ये काम करतो, बरेचदा काही दगडं लागतात किंवा काही मुळ्या लागतात, काही पण असू द्या, तर त्याच्यामुळे काय होतं, हे तुटण्याची शक्यता जास्त राहते. तर त्याच्यामुळे हा जो आपण हेवी केलेला आहे म्हणजे तुटण्याचा झंझटच खतम करून टाकला पूर्ण. आणि तेही सिंगल पिनने. जुन्या मॉडेलमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, कारण सर तुम्ही जुन्या मॉडेलमध्ये पाहिलं असेल सिंगल पिन होती, बरोबर आहे ना?
सिंगल पिन होती, आता तीन पिन दिसले.
तर याच्यामध्ये 3 पिनं दिलेले आहे आपण, ठीक आहे. त्याच्याने काय होते की याची जी मजबूती आहे, स्ट्रेंथ आहे, ते खूप जास्त चांगली वाढून जाते. त्यानंतर मित्रांनो हा जो मॉडेल आहे, करण सरच्या यूट्यूब चॅनलवरती आज आम्ही पहिल्यांदा लॉन्च करतोय डी फार्मचा DH755 model, ज्याच्यामध्ये पण शॉकअप दिलेले आहेत. इंजन जे आहे, इंजन पासून सुरुवात करूया. याच्यामध्ये होंडा कंपनीचं GX200 या सिरीजचं आपण इंजन वापरलेलं आहे. ISI mark engine आहे हे. त्यानंतर याच्यामध्ये 2 फॉरवर्ड गिअर, एक रिव्हर्स गिअर, तेही इझी शिफ्टिंग दिलेलं आहे. तुम्ही हे पाहू शकता, इझी शिफ्टिंग गिअर याला म्हणतात. त्यानंतर समोर जर आपण पाहिलं तर एक चक्का दिलेला आहे आणि त्याच्या मागे बंपर दिलेला आहे. त्यानंतर इकडे जर मागे पाहिलं तर शॉकअप सेम आहे. चालायच्या वेळेस जर काही व्हायब्रेशन होत असलं, काही होत असलं तर ह्या मॉडेलमध्ये ते असंच काही होणार नाही. त्यानंतर हीच जो आहे सेम आहे, जसा D756 शॉकअपवाल्या मॉडेलमध्ये आहे, सेम हीच आपण याच्यामध्ये सुद्धा दिलेला आहे.
तर जर शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीतच आहे की मी तसं फॅक्टरीमध्ये आलो होतो, परंतु जोपर्यंत आपण लाईव्ह डेमो घेत नाही तोपर्यंत आपण कुठल्याच गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. त्यासाठीच मी सौरभ सरांना विनंती केली की मला फील्डवर न्या आणि लाईव्ह याचे डेमो करून दाखवा. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल स्क्रीनवरती कशा पद्धतीने या दोन्ही मॉडेलने अतिशय उत्कृष्टरित्या अतिशय दमदार असं काम केलेलं आहे शेतीमध्ये. तर अशा पद्धतीचे मॉडेल आहे. सर, आता आम्हाला सांगा की हे कोणत्या मॉडेलवर सबसिडी आहे आणि कशा पद्धतीनं हे आम्ही खरेदी करू शकतो.
जी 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 बिलकुल बिलकुल. तो जो मॉडेल आहे सर D756 शॉकअपवाला मॉडेल, त्याच्यावरती सबसिडी आहे. सबसिडीचे काही नियम असतात, त्या नियमामध्ये बसून तुम्हाला सबसिडीवर मशीन तुम्ही खरेदी करू शकता. महाडीबीटीच्या पोर्टलवर फॉर्म भरावं लागतात. फॉर्म भरल्यानंतर पूर्वसहमती ते नंबर लागते, ते जेव्हा सगळं प्रोसिजर होईल तेव्हा ती मशीन सबसिडीवर तुम्ही खरेदी करू शकता सर. आणि आमच्याकडे जे आहे डिझेलनी चालणारा 9 हॉर्स पॉवरचा जो सॉरी 10 HPचा जो मॉडेल आहे डिझेलनी चालणारा, तो सुद्धा सबसिडीवर अप्रुव्हल आहे.
नक्की.
जी बिलकुल बिलकुल.
अच्छा, आणि याची किंमत काय आहे दोघांची तशी?
बघा बघा सर, सगळ्यात हे जे दोन्ही मॉडेल आहे हे प्रीमियम मॉडेल आहेत, आमचे डी फार्मचे प्रीमियम मॉडेल आहेत.
हां, बिलकुल
जर मित्रांनो तुम्हाला इकॉनॉमिकल मॉडेल पाहिजे असेल, इकॉनॉमिक मॉडेल आहे आमच्याकडे, जिची किंमत फक्त 38,000 रुपयापासून सुरुवात होते. आपण ह्या मॉडेलबद्दल बोलूया. हा जो मॉडेल आहे D756, याची किंमत आहे 56,000 रुपये या मॉडेलची किंमत आहे. या मॉडेलसोबत तुम्हाला 3 साहित्य मिळेल. पहिलं रोटावेटर मिळेल जे की ॲडजस्टेबल राहते. दुसरं साहित्य मिळेल वखरफास, की हे बघू शकता तुम्ही, ह्या प्रकारे अशी वखरफास राहते, 2 फुटाची पास लागली राहते, इथून करंट शेव करता येतं. त्यानंतर तिसरा अटॅचमेंट आहे 3 दात्याचं कल्टिवेटर, एक मदत जाणकूड लावून 3 दात्याचं कल्टिवेटर तुम्ही लावू शकता. असे 3 साहित्य ह्या मॉडेलसोबत तुम्हाला भेटणार. आणि हा जो मॉडेल आहे डी फार्मचा DS755, याची किंमत आहे मित्रांनो 68,000 रुपये, 68,000 रुपीज ह्या मॉडेलची किंमत आहे. याच्यामध्ये 2 साहित्य मिळेल तुम्हाला. पहिलं साहित्य मिळेल रोटावेटर जे की ॲडजस्टेबल आहे. दुसरं साहित्य मिळेल ॲडजस्टेबल रेझर जे माती लावाचं काम करते. तर असे हे 2 मॉडेल आहे. जर तुम्हाला बगर शॉकअपमध्ये पाहिजे असेल होंडाचं तर त्याची किंमत आहे 62,000 रुपये. तुम्हाला जर मॉडेलबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती एक नंबर येत असेल, त्या नंबरवरती फोन करून किंवा व्हॉट्सअप करून आणखी तुम्ही माहिती घेऊ शकता.
बिलकुल सर. तर आम्ही मला ऑर्डर करण्यासाठी जो आपल्याला स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्या नंबरवरती फोन करायचा आणि आपल्या तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावरती ही जी मशीन आहे ते तुम्हाला मिळून जाईल.
जी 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 जी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असू द्या किंवा संपूर्ण भारतामध्ये जर तुम्हाला लागत असेल तर नक्कीच ही तालुका आणि जिल्हा स्तरावर ही मशीन तुम्हाला नागपूर येथून उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.